खतं <गधा> खतं ठीक आहे ह्या शिला रस उखळत आहे ठीक आहे लावा रस उखळत आहे तर इथं का करते ह्याच दणके देते ह्याच दणके देते ह्याच दणके देते ह्याच दणके देते दणके दिल्ले का दणके दिल्ले का इथं असं डेंबूर येते मग हे डेंबूर मोठं मोठं होत जाते हे डेंबूर मोठं मोठं झालं चाललं मोठं मोठं ह्या डेंबूर फुकते आणि भाऊ टेमोर फुगल खांडूक फुगल कसं डग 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 करन थे बी डग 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 खालत शिलारस आहे खद खड धड धडक असा धड कर धडक रपकन कर स्फोटते रप्पा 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 याच्यातून धूळ धुके धुरके ठीक आहे धूळ धुरके धुके कार्बन डायऑक्साईड नायट्रोजन डायऑक्साईड सल्फर डायऑक्साईड हा खद खद बाहेर निघते भाऊ हा अडीच तीन किलोमीटर त्याचे धूळ धुके धुरके हा आकाशात कुठं आकाशात धूळ धुरके धुके सब ठीक आहे कुठं